आरोग्यवारी आली आपल्या दारी या मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या उपक्रमाचे उद्घाटन राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते भगवा झेंडा दाखवून करण्यात आले. या आरोग्यवारीमध्ये आळंदी ते पंढरपूर या संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी मार्गावर आणि देहू ते पंढरपूर या जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी मार्गाने पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांची आरोग्य तपासणी केली जाणार असून सर्वांना मोफत औषधे दिले जाणार आहेत. याचा लाभ सर्व वारकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. या कार्यक्रमावेळी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी समितीचे सह अध्यक्ष हरिभक्त पारायण गहिनीनाथ महाराज औसेकर आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष प्रमुख मंगेश चिवटे आदी मान्यवर उपस्थित होते.